नमस्कार. दीपक वेषांतर करून पळून जात असतो. त्याच वेळेला जीवा आणि पार्थ तिथे आलेले असतात आणि जीवा पार्थला बोलतो, दादा काही झालं तरीसुद्धा तो दीपक आपल्या हातून सुटला नाही पाहिजे. काही झालं तरी त्या दीपकला आपण शोधलंच पाहिजे. दादा एक काम कर, तू तिकडून जा, मी इकडून जातो. आणि ते दोघंही दीपकला शोधत असतात. तर इकडे वसुआत्याच्या जीवाची खूपच घालमेल झालेली असते. काय करावं तेच तिला कळत नसतं. वसुआत्या खूपच घाबरलेली असते. ती तिथे आल्यावरती सगळ्यांना विचारते, जीवा पार्थ कुठे आहेत, ब्रेकफास्टला आले नाहीत का? तेव्हा लगेच मालिनी बोलते, ती दोघं बहुतेक त्या दीपकच्या पाठीवरती गेलेत, आता ते त्याला शोधून काढणार आणि तूड तूड तुडवणार. तेव्हा वसुआत्या खूपच घाबरते आणि ती मोठ्याने बोलते, काय गरज होती त्या दोघांना तिकडे जायची? मालिनी, तुला त्यांना थांबवता आलं नाही का? अगं तो दीपक म्हणजे विकृत आहे, विकृत. तेवढ्यात मात्र काव्याने वसुआत्याला पकडलेलं असतं आणि काव्या वसुआत्याला बोलते, वसुआत्या तुम्हाला कसं माहिती त्या दीपकबद्दल, तुम्ही ओळखता का त्याला? तेव्हा मात्र वसुआत्या चांगलीच तावडीत सापडलेली असते. त्याच वेळेला वसुआत्या म्हणते, नाही ग, काल त्याचं सगळं वागणं मी ऐकलं, त्याच्यावरूनच मला कळलं. खरं सांगायचं तर नंदिनीशी एवढ्या वाईट पद्धतीने जो वागू शकतो तो माणूस कधीतरी सुधारू शकतो का? त्याने जर का आपल्या जीवा आणि पार्थला काही केलं तर? तेव्हा नंदिनी बोलते, वसुआत्या तुम्ही काळजीच करू नका, जीवा काही केल्या या वेळेला त्या दीपकला सोडणारच नाहीत. इकडे वेषांतर करून जात असलेला दीपक पळत असतो आणि तेवढ्यात त्याचा धक्का जीवाला लागतो. तेवढ्यात मात्र दीपक तिथून जाणार, तेवढ्यात जीवा मोठ्याने ओरडतो, एक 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 मिनिट, आणि दीपक तिथेच थांबतो. तेवढ्यात दीपकला कळून चुकलेलं असतं की जीवाने मला ओळखलंय आणि मग दीपक तिथून असा काही पळायची सुरुवात करतो आणि जीवा त्याच्या पाठून. तेवढ्यात जीवा म्हणतो, दीपक तू कितीही पळ कितीही पळ तरीसुद्धा मी तुला शोधून काढणारच. एक गोष्ट लक्षात ठेवायची, तू या जीवा देशमुखच्या बायकोवरती हात टाकलायस, तिला मारण्याचा प्रयत्न केलायस, आता मात्र तुझी सुटका नाही. दीपक पळत असतो, जीव मुठीच घेऊन पळत असतो. तेवढ्यात समोरून पार्थ आणि पाठून जीवा उभा असतो. शेवटी इकडे आड तिकडे वीर अशी गत दीपकची झालेली असते. त्यामुळे दीपक खूपच घाबरलेला असतो. त्यावेळेला जीवा आणि पार्थ दोघंही त्याला मारत असतात.
जीवा तर असा मारत असतो, बेदम मारत असतो. तो म्हणत असतो, तुझी हिंमतच कशी झाली माझ्या बायकोवरती हात उचलायची? मी तर तुला सोडणार नाही, सोडणार नाही. आता तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मी तुला धडा शिकवणार म्हणजे शिकवणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला दीपक खूपच चिडलेला असतो. दीपक मोठ्याने बोलतो, तू मला कितीही मार, काहीही कर, तरीसुद्धा तुझ्या बायकोला संपवल्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच दीपक असं बोलतात, जीवा आणि पार्थ त्याला चांगलंच चोपतात आणि त्याला फरफटत फरफटत त्याची गचांडी पकडत देशमुखांच्या घरात त्याला घेऊन येतात. देशमुखांच्या घरात घेऊन आल्यानंतर जीवा दीपकला नंदिनीच्या पायावर टाकतो. तेव्हा मात्र नंदिनी जीवाकडे बघतच राहते. त्यावेळेला जीवा मोठ्याने ओरडतो, माफी माग, जोपर्यंत तू नंदिनीची माफी मागत नाहीस तोपर्यंत तुला मी सोडणार नाही. तुझी हिंमतच कशी झाली माझ्या बायकोवरती हल्ला करण्याची? काव्या दीपक जीवाकडे बघतच असते. त्यावेळेला पार्थ म्हणतो, जीवा हा असा ऐकणार नाही, याची अवस्था खूपच बिकट केली पाहिजे, याला आपण सोडलं नाही पाहिजे. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, जाऊ देत, हा विकृत माणूस आहे, विकृत. दीपकला बघून वसुआत्या लगेच लपलेली असते. वसुआत्या आतून हा सगळा प्रकार बघत असते. वसुआत्या स्वतःशीच म्हणत असते, आता जर का मी समोर गेले तर सगळेच माझ्यावरतीच येईल आणि सगळेजण माझ्यावरतीच घसरतील. मला आता या गोष्टीपासून लांब राहायलाच पाहिजे. तेव्हा मात्र दीपक नंदिनीला बोलतो, नंदिनी मला माफ कर, पण कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला सोडणार नाही. तेव्हा मात्र जीवा खूपच चिडतो आणि जीवा दीपकच्या झिंजा उपटत त्याच्या सटासट कानाखाली मारतो आणि दीपकला म्हणतो, दीपक पुरे, आता काही झालं तरीसुद्धा मी तुला सोडणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला दीपक चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच दीपक म्हणतो, जीवा तू मला कितीही मारण्याचा प्रयत्न कर, पण तरीसुद्धा मी तुला सोडत नाही. जीवा तुझी अशी काही अवस्था मी करेन ना की तू कधीच स्वतःला माफ करू शकणार नाहीस.
तेव्हा मात्र जीवा खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच नंदिनी दीपकच्या सटासट कानाखाली मारते आणि दीपकला म्हणते, दीपक, जोपर्यंत तू माझ्यावरती हल्ला केलास मी गप्प होते, पण माझ्या नवऱ्यावरती काही बोलायचं नाही. माझ्या नवऱ्याच्या केसाला सुद्धा हात लावण्याचा प्रयत्न केलास ना तरी सुद्धा तुला आयुष्यातून उठवेन, तुझा जीव घेईन आणि तुला संपवून टाकेन. तेव्हा मात्र मोठ्यानी मालिनी बोलते, लाज नाही का रे वाटत तुला हे सर्व करताना? अरे असा कसा विकृत तू? अरे कोणालाही मारण्यापर्यंत तुझी मजलच कशी जाते? एक गोष्ट लक्षात ठेव दीपक, प्रेम कधी मागून मिळत नसतं, प्रेम कमवावं लागतं. आणि प्रेम मिळवण्यासाठी आपलं प्रेमसुद्धा नीट, स्वच्छ आणि निर्मळ असावं लागतं. तुझं आहे? एकतर्फी प्रेमाला काहीच अर्थ नाही. अरे प्रेम म्हणजे त्याग असतो. तुझं जर का त्या मुलीवरती प्रेम होतं तर तू तिच्या सुखासाठी स्वतःचं प्रेम विसरायला पाहिजे होतास. तुला या गोष्टीत आनंद मानायला पाहिजे होता की तुझी नंदिनी दुसऱ्या कोणासोबत तरी खुश आहे, याला एकतर्फी प्रेम म्हणतात. आणि खरं सांगायचं तर प्रेमात दुसऱ्याला सुखी बघणं हे खूप महत्त्वाचं असतं. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, जाऊ देत नाही, या विकृत माणसाला काय कळणार आहे प्रेम म्हणजे काय ते. या विकृत माणसाला जर का कळालं असतं तर हा असा वागलाच नसता. तेव्हा मात्र मोठ्यानी जीवा बोलतो, प्रेम आणि हा याला प्रेमाचा अर्थ समजतो का? अगं मूर्ख माणूस आहे हा मूर्ख माणूस. याला एवढं चोपलंय तरी सुद्धा हा विचित्र सारखंच वागतोय. कधी सुधारणार आहे का माणूस? तेव्हा लगेच मोठ्यानी नंदिनी बोलते, जाऊ देत ना जीवा, या माणसाला माझ्यासमोर मला बघायची नाही. आणि खरं सांगायचं तर या माणसाचा चेहरासुद्धा मला नको आहे. प्लीज या माणसाला माझ्यासमोरून बाहेर काढा. त्यावेळेला मात्र मालिनी खूपच चिडलेली असते आणि मालिनी दीपक जवळ जाते आणि दीपकला बोलते, बघ दीपक बघ, तुझ्यामुळे त्या पोरीची अवस्था काय झाली. अरे तू तिच्यावरती प्रेम करतोस असं म्हणतोस ना, मग तुला मिळाली नाही म्हणून ती दुसऱ्या कोणाची होऊ शकत नाही का? एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुला माफ करायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र दीपकला खूपच राग आलेला असतो. दीपक मोठ्याने बोलतो, पुरे, आता तर विषय समाप्त. कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला सोडणार नाही. तेव्हा जीवा दीपकच्या झिंजा उपटत त्याला बाहेर ढकलतो आणि त्याला म्हणतो, चल चालत्या पड, परत आमच्यासमोर दिसू सुद्धा नकोस.
तेव्हा दीपक खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला नंदिनी दीपककडे बघते आणि दीपकला म्हणते, या वेळेला तुला सोडते, पण पुढच्या वेळेला असा काही प्रयत्न जरी केलास तरीसुद्धा तुला आयुष्यातून उठवेन. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर दीपक सुधारेल की नंदिनीने दीपकला सोडून खूपच मोठी चूक केली? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.